सर्व लाडक्या बहिणींचं व बग बंधूंचं पुन्हा एकदा टेलिग्राम आपलं TurningPoints यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, जीवनसत्व अ, जीवनसत्व अ जे आहे, आपण सध्या जे काही व्हिडिओ सिरीज बनवत आहोत ते पोषण आहार संदर्भात आहोत. त्यामध्ये विटॅमिनचं चालू आहे. पहिल्या याच्यामध्ये संशोधक, शोध संशोधक, कार्य म्हणजे प्रकार, त्यानंतर त्यांचं जे आहे रासायनिक संरचनेनुसार प्रकार, जसं ॲलिफॅटिक, ॲरोमॅटिक, ॲलिसायक्लिक, हेट्रोसायक्लिक, हे सगळ्या गोष्टींचं पाहून घेतलेलं आहे. पुन्हा स्निग्ध पदार्थ विरघळणारे, जलविद्राव्य, पाण्यात विरघळणारे बी आणि सी आहेत. पुन्हा स्निग्ध पदार्थ म्हणजे फॅट सोल्युबल विटॅमिन्स कोणते आहेत, ए डी ई के, हे सगळं पाहिलेलं आहे. आता हे जी सुरुवातीचे प्रकार पाहिलेले आहे शॉर्टकटमध्ये आणि व्यवस्थित पाहिलेलं आहे की आपल्याला गरज काय आहे जीवनसत्वाची, शोध व संशोधक कोण होते, कार्य काय आहे, उत्प्रेरक म्हणून कार्य, शरीराच्या वाढीसाठी कार्य, हे सगळं पाहिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण व्हिटॅमिन एच्या संदर्भात पाहणार आहोत. आपला व्हिडिओ हा साधारण दहा मिनिटाचा राहील, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करायला सोपं जाईल. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण व्हिटॅमिन ए संदर्भात सविस्तर पाहणार आहोत. बघा, हे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी कव्हर होऊनच जाईल. अंगणवाडी असो, कुठल्याही परीक्षेचा असो, तुम्हाला सगळ्याचा अभ्यास होऊन जाईल. शास्त्रीय नाव आहे रेटिनॉल. ओके, रेटिनॉल लक्षात ठेवा. जीवनसत्व अ चे प्रकार ॲक्च्युली हे डीपमध्ये घेतलेलं आहे. प्रीकर्सर ज्यावेळेस तुम्ही वाचता त्यावेळेस तुमच्या लक्षात नाही येणार, परंतु त्याने ती दिलेलं आहे प्रीकर्सर, पूर्वद्रव जीवनसत्व आणि तयार जीव, प्रीफॉर्म्ड जीवनसत्व म्हणून. बघा, प्रीकर्सर म्हणजे पूर् पूर्वद्रव जीवनसत्व जे वनस्पतीपासून मिळतात, उदाहरणार्थ फळे व भाज्या यातून, आणि मिळणाऱ्या जे अजीवनसत्वाला पूर्वद्रव म्हणजे प्रीकर्सर जीवनसत्व म्हणतात. आणि प्रीफॉर्म्ड तयार जीवनसत्व म्हणजे प्राणीज पदार्थापासून मिळणारे अजीवनसत्वाला तयार प्रीफॉर्म म्हणतात. कदाचित मांसाहार करतात तुम्ही त्याच्यातून. प्रतिदिन गरज जी आहे, आता ही जी प्रतिदिन गरज आहे एक हजार मायक्रोग्रॅम, ॲक्च्युली एक मिलीग्रॅम, ह्याचा ना ऑथेंटिक उत्तर नाही आहे, परंतु आपण ते वेगवेगळे सर्च वेबसाईट बघून बघितलेलं म्हणजे अवेलेबल करून दिलेलं आहे, कुठेतरी वाचण्यात आलं होतं म्हणून. बरं, जीवनसत्व अ चे स्रोत बघूया. जीवनसत्व अ चे स्रोत जे आहेत ते दोन प्रकारचे असणार आहेत, बरोबर. तुम्हाला मी सांगितलं होतं की जीवनसत्वाचे प्रकार जे आहेत, एक प्रीकर्सर, बरोबर आहे बा, तुम्हाला अजून एकदा सांगून देतो. प्रीकर्सर म्हणजे पूर्वद्रव जीवनसत्व आणि प्रीफॉर्म म्हणजे तयार जीवनसत्व. मग आता दोन प्रकार आहेत, एक वनस्पतीपासून मिळणारं, एक आपल्याला प्राणीपासून मिळणारं. तर प्राणीज पदार्थ स्रोत बघा, तर ते आहे प्राणीज पदार्थ स्रोत दूध, तूप, ही दूध तर पूर्ण म्हणतात, लोणी, अंड्याचे, पिवळा बलक, मासे. प्राणीज पदार्थात जीवनसत्व अ रेटिनॉलच्या स्वरूपात असते. आता वनस्पतीजन्य हे कशामध्ये असेल तुम्हाला, प्रीफॉर्म्ड, ओके, तयार. गाजर, रताळी, टोमॅटो, गडद पिवळी फळे, तांबडा भोपळा, आंबा, त्यानंतर संत्री, काजू, बदाम, हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पाले हिरव्या भाज्या गडद रंगाच्या जेवढे जास्त जीवनसत्व अ अधिक वनस्पती पदार्थात जीवनसत्व ए अ हे कॅरोटीनच्या स्वरूपात मिळतात. बघा हे प्राणीज पदार्थात काय रेटिनॉल, आणि ह्याच्यामध्ये जी आहेत ना प्लांटपासून वनस्पतीपासून मिळणारे ते कॅरोटीन. ओके, लक्षात ठेवा. कॅरोटीनचे शरीरात शोषण केल्यानंतर त्याचे रूपांतर जीवनसत्व अ मध्ये होते. म्हणजे प्रीकर्सर आणि प्रीफॉर्म्ड हे तयार झालेलं राहते, तुम्हाला डायरेक्ट रेटिनॉलमध्ये मिळते. मग इथं काय करावं लागतं तुम्हाला कॅरोटीनच्या स्वरूपात असते सुरुवातीला, मग ते शरीरात गेल्यानंतर काय होत असतं त्याचं अ मध्ये रूपांतर होतं. व्हिटॅमिन अ चे डोस आता वयोगट सहा ते अकरा असेल तर एक लक्ष आयु आणि वयोगट बारा ते एकोणसाठ असेल तर दोन लक्ष आयु. आता आयु आयु म्हणजे काय हे आता परत कन्सेप्ट क्लिअर, याला म्हणतात इंटरनॅशनल युनिट. इंटरनॅशनल युनिट हे मोजमापाचं एक साधन आहे. ओके, मायक्रो लेवलचं. जीवनसत्व अ चे कार्य पाहूया. बघा कार्य जे आहे अंतत्वचेचे आरोग्य राखणे. पुढील अंतत्वचेचे आरोग्य राखण्यासाठी जीवनसत्व अ अतिशय उपयुक्त आहे. डोके, श्वसनमार्ग, मूत्रमार्ग, आतडी विभेदनासाठी पेशी विभाजन व पेशी विभेदन क्रियामध्ये महत्त्वाचा सहभाग जीवनसत्व अ चं असतं. रोगप्रतिकार शक्तीसाठी लसिका पेशी विभेदनामधील कार्यामुळे शरीराच्या प्रतिक्षम संस्थेचे इम्युनो सिस्टीम नियंत्रण करत असते. त्यानंतर डोळ्याच्या आरोग्यासाठी दृष्टीपटलामधील दंडपेशी व शंकुपेशीमधील प्रकाश संवेदनशील अशा रोडॉप्सिन या रंगद्रव्याचा रेटिनॉल हा महत्त्वाचा एक रचनात्मक घटक आहे. रेटिनॉल हे रेटिनॉल जीवनसत्व अ पासून तयार होते. रेटिनॉल जे आहे ते Vitamin E पासून मिळत असतं, म्हणून डोळ्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्वचा, हाडे त्याचप्रमाणे मेंदूच्या विकासासाठी अतिशय उपयोगी आहे. कॅल्शियम व फॉस्फरसच्या शोषणास मदत करते. दात निरोगी ठेवण्यासाठी देखील जीवनसत्व खूप गरजेचं आहे. सोबत कॅल्शियम व फॉस्फरसच्या शोषणास मदत करत असतं. ओके, त्वचा, हाड याप्रमाणे मेंदूच्या विकासासाठी उपयोगी, कॅल्शियम व फॉस्फरसच्या शोषणास मदत करतं, दात निरोगी ठेवतं, शरीरात रोगप्रतिकार शक्ती देखील वाढवण्याचं काम जे व्हिटॅमिन हे व्हिटॅमिन करत असतं. त्यानंतर गर्भाच्या स्वाभाविक वाढीसाठी गर्भवती सहाय्यभूत ठरत असतं. एच I व्हीग्रस्त मातांच्या बालकात आजार व मृत्यूचे प्रमाण कमी करण्यास मदत करत असतं, कारण व्हिटॅमिन एमुळे देखील इम्युनिटी वाढत असते. अतिसार, जुलाब, निमोनिया, गोवर यासारख्या रोगांची तीव्रता कमी होते आणि मृत्यू टाळता येतात. बालकांच्या मृत्यू तीस टक्के घट हे जीवनसत्व दिल्यामुळे होत असतं. जीवनसत्व अ मुळे शरीरातील फुफ्फुस, पचनसंस्थेतील अवयव व मेंदूच्या आवरणातील श्लेष्मात प्रतिकार क्षमता निर्माण होते. ओके, त्यानंतर एच I व्हीग्रस्त मातांच्या बालकात आजार व मृत्यूचे प्रमाण कमी करण्यास मदत करत असते. अतिसार, जुलाब, निमोनिया, गोवर समस्यांच्या सारख्या तीव्रतेची कमा होते व मृत्यू टाळता येतो, हे वाचलेलं आहे आपण.
ओके, मृत्यू तीस टक्के. जीवनसत्व अ मुळे शरीरातील फुफ्फुस पचन संस्थेतील अवयव मेंदूच्या आवरणातील श्लेष्मात प्रतिकारशक्ती निर्माण होते. डबल झालेला आहे पॉईंट लिहिताना. चला आता जीवनसत्वाच्या अभावी व जीवनसत्वाच्या आधिक्यामुळे होणारे आजार हे चार्ट पाहूया, परंतु ह्याच्या संदर्भात डिटेल जे आहे ते आपण पुढे पाहणार आहोत, कारण एवढ्या एवढ्याच्या संदर्भातचा खूप मोठा टॉपिक आहे, ती ह्या व्हिडिओमध्ये कव्हर होणं पॉसिबल नाही. तर आता सध्या तुम्हाला चार्ट बनवून देतो आणि बघा, जीवनसत्व अ च्या अभावी व अधिक्यामुळे होणारे आजार आहेत. अभावामुळे कमतरतेमुळे होणारे आजार रातांधळेपणा, झिरोप्थॅल्मिया, शृंगीकरण, केराटोमलेशिया, दृष्टीदोष, बायटॉट स्पॉट्स, त्वचा कोरडी पडणे, झिरोडर्मा म्हणतात, श्लेष्मी शुष्कता, कंजक्शनल जेरोसिस सेरोसिस आणि पारपटली शुष्कता, कॉर्नियल सेरोसिस, शुष्क व व्रणयुक्त पारपटल, कॉर्नियल अल्सिरेशन विथ सेरोसिस. उच्चार वेगवेगळा होऊ शकतो, केराटोमेलेसिया. आता जर अधिक जास्त झालं व्हिटॅमिन, बरोबर, तर काय होत असतात, तर डोके दुखते, शिशारी येणे, वांत्या होणे, गुंगी येणे, भूक मंदावणे, यकृताचा आकार वाढणे, ओठामधून रक्त येणे, केस गळणे, गर्भ विकसित होताना विकृती, त्वचेमध्ये पिवळट वर्ण, गाजराच्या अतिसेवनाने हे होत असतं. लक्षात घ्या, कोणतेही अति तिथं माती होतच असते, म्हणून जास्त काही काय बसू नका काही आवडल्यामुळं. ओके, आता ह्या संदर्भात डिटेल आपण पाहणार आहोत, कारण व्हिडिओ खूप मोठा होण्याचे चान्सेस आहे. व्हिडिओचा शेवट करण्यापूर्वी अंगणवाडी मुख्यसेविका ही जी ऐंशी मार्काचं पुस्तक आहे ते तुम्ही घेतलं असेल अशी अपेक्षा करतो. हे पहा, पूर्ण सविस्तरपणे आपण कव्हर केलेलं आहे आणि एकशे चाळीस गुणांसाठी देखील हे महत्त्वाचं पुस्तक आहे, हे देखील तुम्ही घेतलं असेल अपेक्षा ठेवतो. नव्याण्णव मार्काचा जो आपला मुख्यसेविका परीक्षा प्रोग्राम आहे त्यामध्ये हे व्हिडिओ देखील असणार आहेत आणि एवढे जे टॉपिक आहेत त्यावर टेस्ट असणार आहेत. जे चारच फोल्डर बनवलेले आहे, परंतु हे सगळे कव्हर करून घेणार आहे जे ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. सोबत इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, मराठी देखील आहेत, फुल टेस्ट पाच आहेत. जर तुम्हाला काही शंका असेल तर कृपया या नंबरवरती तुम्ही मला संपर्क करा. हे ॲप आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, अंगणवाडी भरती म्हणून चॅनल घ्या, लोगो हे असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.